बावीस एप्रिल जागतिक वसुंधरा दिन या विशेष दिनानिमित्त वडाळी वन विभागाने बांबू उद्यानात एक अनोखा उपक्रम राबविलाय. वाढत्या तापमानात पक्ष्यांना पाणी मिळावे याकरिता जलपात्र वितरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय.
जागतिक वसुंधरा दिनानिमित्त वडाळी वन विभागाने बांबू उद्यानात एक पर्यावरणपूरक उपक्रम राबविलाय. वाढत्या उन्हाळ्यात आणि तापमानात पक्षी पाण्यापासून वंचित राहतात. या समस्येवर उपाय म्हणून वन विभागाने पर्यटकांना जलपात्र वितरणाचा कार्यक्रम आयोजित केलाय. बांबू उद्यानात आलेल्या नागरिकांना वडाळी वन परिक्षेत्र अधिकारी वर्षा हरणे यांच्यासह इतर वन अधिकाऱ्यांच्या हस्ते मातीची जलपात्रे भेट देण्यात आली आहे. या उपक्रमादरम्यान नागरिकांना त्यांच्या अंगणातील वृक्षांना जलपात्र लावून पक्ष्यांना पिण्याचे पाणी उपलब्ध करून देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. वन विभागाने सांगितले की उन्हाळ्यात पाण्याअभावी अनेक पक्ष्यांचा जीव धोक्यात येतो, त्यामुळे प्रत्येकाने आपल्या परिसरात जलपात्रे लावणे गरजेचे आहे. या कार्यक्रमात सहभागी झालेल्या अनेक युवक युवतींनी जलपात्र स्वीकारत पक्ष्यांना पाणी देण्याचा संकल्प घेतलाय. वडाळी वन परिक्षेत्र अधिकारी वर्षा हरणे म्हणाल्यात की हा उपक्रम पर्यावरण संरक्षण आणि पक्षी संवर्धनासाठी एक छोटासा परंतु महत्त्वाचा पाऊल आहे. प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरात, अंगणात आणि परिसरात जलपात्र लावल्यास पक्ष्यांना मोठा आधार मिळेल. या कार्यक्रमाला स्थानिक नागरिक, पर्यटक आणि युवक युवतींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. बांबू उद्यानातील हा उपक्रम पर्यावरण संरक्षणासाठी एक प्रेरणादायी पाऊल ठरला आहे. वन विभागाने यापुढे असे उपक्रम राबविण्याचा संकल्प व्यक्त केलाय.
आज रोजी जागतिक वसुंधरा दिवस निमित्त बांबू गार्डन वडाळी इथे जे पर्यटक या ठिकाणी उद्यानामध्ये आलेले आहेत त्यांना आम्ही जलपात्राचं वितरण केलेलं आहे वन विभागाकडून आणि त्यांना असं आवाहन केलं आहे की सद्यस्थितीत उष्णतामान खूप वाढलेलं आहे, त्यामुळे ज्याप्रमाणे आपल्याला पाण्याची गरज आहे तसंच पक्ष्यांनासुद्धा पाण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे या सगळ्यांना जे जलपात्र वाटप केलेलं आहे त्यामध्ये प्रत्येकाने आपल्या घरी लावल्यानंतर त्यात रोज थंड पाणी भरायचं, जेणेकरून पक्ष्यांची पाण्याची जी तहान आहे ती भागविली जाईल.
जागतिक वसुंधरा दिनानिमित्त वडाळी वन विभागाने राबवलेला हा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे. आपणही आपल्या परिसरात जलपात्र लावून पक्ष्यांना आधार देऊ शकतो. पर्यावरण संरक्षणासाठी असेच छोटे छोटे प्रयत्न महत्त्वाचे ठरतात.